नमस्कार, मी Vaibhav Chhaya.
यूट्यूबवर रिलेव्हंट राहायचं असेल तर ज्या ताज्या घडामोडी चालू आहेत त्यावर व्यक्त होणं गरजेचं असतं. सध्या पुजा खेडकरचं प्रकरण गाजतंय, रोज नवनव्या गोष्टी समोर येत आहेत, तरी या गोष्टीवर मी व्यक्त होण्याचं टाळत होतो, कारण या प्रकरणाचं पुढे जाऊन काहीच होणार नाहीये हे मला पक्कं ठाऊक आहे. अजून आठवडाभर हे प्रकरण लाईमलाईटमध्ये राहील आणि नंतर एखादा नवीन विषय पुढे आला की पुजा खेडकरही विस्मृतीत निघून जाईल. एव्हाना तिची नियुक्ती, तिचं खोटं सर्टिफिकेट, तिचं दिव्यांगाचं प्रमाणपत्र, तिची कौटुंबिक मालमत्ता, तिची कौटुंबिक पार्श्वभूमी हे सर्व काही मागे पडू लागलंय आणि आता पुढे येऊ लागलंय ते फक्त आणि फक्त ओबीसी आरक्षण आणि त्या निमित्तानं होऊ घातलेलं भयानक असं जातीय ध्रुवीकरण. आपण आधी नीट लक्षात घेतलं पाहिजे की पुजा खेडकरचं प्रकरण हे ओबीसी आरक्षणाला बॅशिंग करण्याचं टूल नाही किंवा त्या आधारे जातीय ध्रुवीकरण घडवून आणण्याचा मुद्दाही नाही. इथे खरा विषय आहे तो सत्तेला फायदा मिळवून देणाऱ्या घटकांचा, जे या संपूर्ण प्रकरणात नामनिराळे आहेत. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आपण 5 महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा करूयात. सुरू करूयात पहिल्या मुद्द्यापासून. पहिला मुद्दा, पुजा खेडकर वाद नेमका आहे तरी काय? महाराष्ट्र कॅडरची ट्रेनी IAS पुजा खेडकरचं प्रकरण तुम्हा सर्वांना माहीत झालंच आहे. पुजा खेडकरनं UPSCच्या सिव्हिल सर्व्हिसेस परीक्षेसाठी दिव्यांगता आणि नॉन क्रिमिलेयरचं सर्टिफिकेट्स दाखवलं होतं, परंतु प्रत्यक्षात पूजा एक क्रिमिलेयर OBC candidate आहे. पुजा खेडकरचे वडील जे स्वतः सनदी अधिकारी होते आणि त्यांनी नुकतीच 2024ची लोकसभा निवडणूक लढवली होती. तेव्हा निवडणूक आयोगाला सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रात त्यांनी आपली संपत्ती 40 कोटी रुपये इतकी नोंदवली आहे. 40 कोटींचा मालक असलेल्या बापाच्या मुलीला नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेट मिळालंच कसं, हा पहिला प्रश्न. आणि दुसरा प्रश्न हा की दृश्य स्वरूपात कोणतंही अपंगत्व दिसत नसताना देखील पार्शली ब्लाइंड असल्याचं सर्टिफिकेट पुजा खेडकरला मिळालंच कसं, हा माझ्यासमोर उभा राहिलेला मोठा प्रश्न आहे. कारण मी स्वतः 80% अपंग असूनही तब्बल 7 महिने खेटे घातल्यानंतर मला सर्टिफिकेट मिळालं होतं. आजही ते सर्टिफिकेट मला ठराविक अंतराने व्हेरीफाय करून घ्यावं लागतं. तर एकाच वेळी दिव्यांग आणि OBC आरक्षण मिळूच कसं शकतं, हाही प्रश्न उपस्थित केला जातोय. म्हणून आधी आपण समजून घेतलं पाहिजे की नेमकं UPSCमध्ये आरक्षणाचे निकष आणि नियम काय आहेत. UPSCमध्ये जे उमेदवार आरक्षित श्रेणीत येतात त्यांना पुढील गोष्टींची सूट मिळते, जसं ओपन कॅटेगरीतील उमेदवारांपेक्षा अधिक अटेम्प्ट, वयात सूट, जागांच्या संख्येत आरक्षण, UPSCच्या पात्रता आणि कट ऑफमध्ये अंशतः सूट, हे आरक्षण अनुसूचित जाती म्हणजे शेड्यूल कास्ट, अनुसूचित जमाती शेड्यूल ट्राईब्स, इतर मागासवर्ग म्हणजेच OBC आणि दिव्यांग उमेदवारांना UPSCच्या परीक्षेत आरक्षण मिळते. UPSCच्या परीक्षांमध्ये असलेल्या आरक्षणानुसार उमेदवारांना वयोमर्यादा, परीक्षेचे अटेम्प्ट, पात्रतेचे निकष इत्यादी सारख्या गोष्टींमध्ये देखील सूट दिली जाते. ते कसं ते समजून घेऊयात. जसं जनरल कॅटेगरीतील विद्यार्थी हे वयाच्या 32व्या वर्षापर्यंत 6 वेळा UPSCच्या परीक्षा देऊ शकतात, परंतु SC आणि ST समूहातील जे विद्यार्थी आहेत त्यांना मात्र वयाची अट ही 21 ते 37 वर्षांपर्यंतची असते. म्हणजे ओपन कॅटेगरीपेक्षा 5 वर्षे अधिक या विद्यार्थ्यांना मिळतात. SC आणि ST उमेदवार कितीही वेळा परीक्षा देऊ शकतात, तर OBC उमेदवार हे वयाच्या 35व्या वर्षांपर्यंत 9 वेळा परीक्षेत बसू शकतात. ही त्यांना आरक्षणाने बहाल केलेली मुभा आहे. तर EWS कॅटेगरीतील विद्यार्थ्यांना 6 अटेम्प्ट मिळतात आणि दिव्यांग उमेदवारांना वयाच्या 42व्या वर्षापर्यंत कितीही वेळा परीक्षेला बसण्याची मुभा असते. आता समजून घेऊयात क्रिमीलेयर आणि नॉन क्रिमीलेयर आरक्षण म्हणजे नेमकं काय असतं. सरकारी नोकऱ्यांमध्ये आणि शैक्षणिक संस्थांमध्ये OBCंसाठी 27% आरक्षण आहे, पण यासाठी काही नियम आहेत. सर्व OBC उमेदवारांना या आरक्षणाचा लाभ घेता येत नाही. OBC उमेदवारांना क्रिमी आणि नॉन क्रिमी लेअरमध्ये विभागले जाते. फक्त नॉन क्रिमी लेअर OBC उमेदवारांना आरक्षण मिळू शकण्याची तरतूद आहे. आणि पूजा खेडकरनं धडधडीत खोटं वागत नॉन क्रिमी लेअरचं सर्टिफिकेट दाखवलं. चौथा मुद्दा, आपण क्रिमी लेअर OBC म्हणजे काय ते समजून घेऊयात. जर एखाद्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 8 लाख रुपयाहून अधिक असेल तर त्यांना क्रिमी लेअर श्रेणीत ठेवलं जातं. या उत्पन्नामध्ये पगार आणि शेतीचं उत्पन्न समाविष्ट नसतं. वार्षिक उत्पन्न 8 लाख रुपयापेक्षा कमी असेल तर त्या कुटुंबाला नॉन क्रिमी लेअर श्रेणीत ठेवलं जातं. UPSCमध्ये क्रिमी लेअर OBC उमेदवारांसाठी कोणतेही आरक्षण नाहीये. जर OBC उमेदवाराच्या कुटुंबातील सदस्य हे राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, उच्च न्यायालय किंवा सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश, संघ लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष आणि सदस्य, राज्य लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष आणि सदस्य, नियंत्रक आणि महालेखा परीक्षक किंवा मुख्य निवडणूक आयुक्त असतील तर ते उमेदवार क्रिमी लेअर श्रेणीत येतात. तसेच PSUs, विद्यापीठे, बँका, विमा कंपन्या, डॉक्टर, अभियंता, अधिकारी, सैन्यात कर्नल किंवा त्याहून उच्च पदावर असलेले अधिकारी किंवा वायुदल, नौदल आणि पॅरामिलिटरीमध्ये समान रँकचे अधिकारी क्रिमी लेअरमध्ये येतात. शहरात स्वतःचं घर, चांगली कमाई आणि जमीन असलेल्या कुटुंबांना OBC आरक्षण मिळू शकत नाही. आता येऊयात शेवटच्या आणि पाचव्या मुद्द्यावर, जो आहे पूजा खेडकरच्या प्रकरणानं उपस्थित झालेले प्रश्न. पूजा खेडकरच्या वडिलांचा पुण्यातला प्राईम लोकेशनवर आलिशान बंगला आहे. त्याचं नाव ओमदीप आहे. 5 चारचाकी गाड्या आहेत. निवडणूक आयोगात प्रतिज्ञापत्रावर नोंदवण्यात आलेली 40 कोटींची संपत्ती आहे. तर सांगा, एवढी संपत्ती असलेल्या वडिलांच्या मुलीला OBCचं नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट मिळालंच कसं?
प्रश्न दुसरा, पुजा खेडकरचे वडील स्वतः सनदी अधिकारी होते, तिचे आजोबा IAS अधिकारी होते. मग हे निकष असताना पुजा खेडकरनं हे निकष का लपवून ठेवले की आयोगाने या निकषांकडे, आयोगाने या सगळ्या गोष्टींकडे कानाडोळा केलाय का? हा महत्त्वाचा मुद्दा आहे. पुजा खेडकरचं ऑल इंडिया रँकिंग 841 इतकं असतानाही IASची पोस्टिंग तिला मिळालीच कशी? 600च्या आसपास जरी रँकिंग असलं विद्यार्थ्यांचं तरी त्यांना मुश्किलीनं IRSचं पोस्टिंग मिळतं. मग हिला डायरेक्ट IASचं पोस्टिंग तेही 841व्या नंबरवर मिळालंच कसं? चौथा, पुजा खेडकर जर तिचं दिव्यांग असणं सिद्ध करायला टाळाटाळ करत होती तर आयोगानं वेळीच दखल का घेतली नाही? नंतर असं काय घडलं की आयोगानं तिच्या दिव्यांग प्रमाणपत्राला हिरवा झेंडा दाखवला? आणि प्रश्न पाचवा, पुजा खेडकरला होम पोस्टिंग तेही ट्रेनी IAS म्हणून मिळालंच कसं? हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा इथे उपस्थित होतो. यासारखे खूप प्रश्न उपस्थित करता येतील. यात पुजा खेडकर जेवढी दोषी आहे त्याहून अधिक दोषी आहे तो UPSC आयोग, कारण आयोगानेच सगळ्या या खोट्या गोष्टी स्वीकारून एका नॉन डिझर्विंग कॅन्डिडेटला पोस्टिंग दिली. तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट अधोरेखित करून सांगतो की IAS अधिकाऱ्यांची स्वतंत्र लॉबी असते, तशीच IPS अधिकाऱ्यांची असते, IRS अधिकाऱ्यांचीही असते. ही लॉबी त्यांच्या रिटायर्ड ऑफिसर्सना आणि त्यांच्या कुटुंबियांना खूप जपते. ती त्यांच्यासाठी, त्यांच्या प्रती ती कमालीची सेन्सिटिव्ह असते आणि त्यांना प्रत्येक गोष्टीसाठी जपत असते, कारण आत्ताच्या IAS अधिकाऱ्यांना आज ना उद्या रिटायर्ड व्हायचंच आहे. म्हणून पुजा खेडकरचा अरेरावीपणा समोर यायला कोणता अधिकारी पुढे नाही आला तर सोशल मीडियातल्या पोस्ट कारणीभूत ठरल्यात. मोपलवारांची 3000 कोटींची संपत्ती माहिती असूनही त्यावर आजवर कोणतीही कारवाई झालेली नाहीये. पण या सर्व प्रकरणात UPSC मधील आरक्षणाचा विषय नव्याने पेटवण्यात आला. पुजा खेडकरचं प्रकरण हे OBC आरक्षणाला बॅशिंग करण्याचं प्रकरण नाहीये हे मी आधीच बोललोय. तो सिस्टमचा भ्रष्टाचार आहे. आणि यात ज्या OBC संघटना वंजाऱ्याची मुलगी, वंजाऱ्याची नात पहिली महिला IAS म्हणून मिरवतायत, त्यांनी सर्वात आधी हे लक्षात घेतलं पाहिजे की तुमची हीच वृत्ती येणाऱ्या काळात तुम्ही चालवत असलेल्या आरक्षणाच्या लढ्याला खड्ड्यात घालेल. म्हणून जे चूक आहे ते चूक म्हणायला आपल्याला शिकावं लागेल. असो, फार काय बोलायचं. भारतात सिस्टम भ्रष्टाचार करते आणि त्याचे पर्यवसन जातीय ध्रुवीकरणातच होते. ही गोष्ट काही आजची नाही, पण हेच कायम चालवत ठेवायचं आहे का, हा आपल्या समोरचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आपणच ह्या गोष्टी थांबवू शकतो आणि आपण ह्या थांबवल्या पाहिजेत. आज या विषयावर आपण इथेच थांबूयात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर ते जरूर करा आणि हो, व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. जर का एखादी गोष्ट तुम्हाला आवडली नसेल, खटकली असेल तर न चुकता कमेंटमध्ये मला जरूर कळवा, मी जरूर प्रतिसाद देईन. कम्युनिकेशन हे दोन्ही मार्गांनी झालं पाहिजे. तुम्ही मला प्रश्न विचारले पाहिजेत, मी त्या सगळ्या प्रश्नांसाठी उत्तरदायी आहे, कारण हीच लोकशाही आहे. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you, bye bye.